मुळात काल जी पत्रकार परिषद झाली त्याच्या अनुषंगाने खूप वादविवाद उत्पन्न झाले. सोशल मीडियावर आणि मीडियामध्ये मेसेज फिरले, बातम्या फिरल्या, परंतु ज्यांनी ती भूमिका मांडली ते ऑलरेडी सकल मराठा समाजाच्या आंदोलनात सक्रिय असलेली मंडळी आहे. परंतु ही अशी कोणातरी एका उमेदवाराच्या नावाची घोषणा करणे मुळात ह्या आंदोलनाची संकल्पना नाही, जरांगे पाटलांची ती भूमिका नाही आणि नाशिक सकल मराठा समाजाची सुद्धा ती भूमिका नाही. म्हणून काल मी एक जाहीर निवेदन टाकलं सगळीकडं प्रेसला आणि सांगितलं की त्याच्यामध्ये सकल मराठा समाज नाशिकमध्ये जे उमेदवार आहे उभे 4, तर त्यापैकी एकाही उमेदवाराला सकल मराठा समाजाचा पाठिंबा नाही आहे. आणि ज्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली तो त्यांचा वैयक्तिक पाठिंबा असू शकतो, सकल मराठा समाजाचा नाही. मुळात मराठा समाजाने 14 पासून 24 पर्यंत 10 वर्षामध्ये अनेक मोठे आंदोलनं केलेले आहे. त्यामध्ये पूर्वी 2 वेळेला एकदा मुख्यमंत्री चव्हाण, पृथ्वीराज चव्हाणांनी एकदा आरक्षण दिलं, त्याच्यानंतर फडणवीसांनी दिलं, परंतु ते आरक्षण टिकलेलं नाही आहे. म्हणून आम्हाला सातत्याने परत ते आंदोलन करावं लागतं आहे. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीमध्ये 10 महिन्यापासून जरांगे पाटलांनी ज्या आंदोलनाचं नेतृत्व केलं त्याचा एक भाग म्हणून आम्ही मुंबईला एक मोर्चा घेऊन गेलो मागच्या काळामध्ये आणि त्या मोर्चाला सामोरं जाताना मुख्यमंत्र्यांनी 10% आरक्षणाची घोषणा केली आणि सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेचा कायदा करू असं आश्वासन देणारं एक पत्र दिलं, म्हणजे अधिसूचनाच काढली, परंतु त्याचं इम्प्लिमेंट तो केला नाही, म्हणजे कायदा केला नाही. तर आता खरं आंदोलन जे चालू आहे ते सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेचा कायदा करावा याच्यासाठी ते चाललेलं आहे. आणि 10% जे आरक्षण दिलं ते आरक्षण टिकणार नाही, ते आरक्षण टिकत नाही. ऑलरेडी आता अनेक विद्यार्थ्यांना भरत्यांमध्ये प्रॉब्लेम येत आहे. म्हणून ह्या वेळेला जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका घेतली की आम्ही सत्ताधाऱ्यांच्या बाजूने नाही, विरोधकांच्या बाजूने, परंतु ज्या ज्या सत्तेतल्या असतील किंवा जे लोक आपल्याला विरोधात आले, ज्यांनी आपल्या विरोधात भूमिका घेतल्या, आमच्या महिला भगिनींवर लाठीचार्ज केला, त्याच्यानंतर आमच्या अनेक पोरांवर गुन्हे दाखल आहेत, अनेक पोरं जेलमध्ये आहेत, अनेक पोरांनी आमच्या आत्महत्या केलेल्या आहेत, तर ह्या सगळ्यांच्या विरोधामध्ये समाजाने मतदान करावं अशी स्पष्ट भूमिका जरांगे पाटलांनी मागच्या काळात अनेक वेळा मांडलेली आहे. आणि कालसुद्धा जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामधून त्यांना फोन लावला होता, तर त्यांनी तेव्हा पण भूमिका स्पष्ट केली की आमचा इथल्या कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा नाही, परंतु मराठा समाज सुज्ञ आहे, मराठा समाजाला कळतं कोणत्या सरकारने आपल्या बाजूने काम केलेलं आहे आणि कोणी आपल्या विरोधात कारवाई केलेली आहे, तर ते सत्सद्विवेक बुद्धीने विचार करून समाज मतदान करेल आणि योग्य उमेदवार निवडून आणेल.
मुळात मराठा आंदोलन हे निवडणुकीच्या अनुषंगाने हे सुरू झालेलं नाहीच आहे मुळात, परंतु मागच्या काळामध्ये जरांगे पाटलांनी ज्या वेळेला शेवटचं उपोषण सोडलं, म्हणजे वाशीवरून जेव्हा आम्ही परत आलो त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी भूमिका मांडली की बुवा आपल्याला जर का यांनी सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेचा कायदा करून दिला नाही तर आपण काही उमेदवार दिले पाहिजे लोकसभेसाठी. तर त्याची खूप चर्चा झाली आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये 400, 500, 1000 1000 उमेदवार फॉर्म भरतील अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं. परंतु पुढच्या काळामध्ये अंतरवाली सराटी येथे जेव्हा बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की बुवा आपण 400-500 लोकांचे फॉर्म भरायचे, म्हणजे मराठा समाजाचाच पैसा 400 उमेदवार जरी फॉर्म भरणार असतील तर 1 कोटी रुपये इन्व्हेस्ट होतील आणि 36 जिल्ह्यामध्ये त्याची खूप मोठी रक्कम होती आणि मुळातच मराठा समाजाने 400 मुलांचं बलिदान दिलेलं आहे आणि आंदोलनं आणि मोर्चांमध्ये कोर्ट केसेसमध्ये हजारो कोटीचं मराठा समाजाला नुकसान झालेलं आहे. तर ही सगळी पार्श्वभूमी बघता आम्ही जरांगे पाटलांनी भूमिका मांडली की आपण लोकसभेच्या निवडणुकीपासून तटस्थ राहायचं.